नमस्कार, आम्ही स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. भक्तांना पडत आलेल्या प्रश्नांबाबत आपण एक मालिका सुरू केलेली आहे, प्रश्न माझा उत्तर स्वामींचे. या मालिकेतील स्वामींनी दिलेली उत्तरे याचा आज आपण भाग चार पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न: स्वामी, एखाद्या व्यक्तीची सवय एवढी का लागते आणि ती तुटली की इतकं का दुःख होतं? यावर स्वामी म्हणतात, अरे माणूस व्यक्तीवर नाही तर त्या व्यक्तीकडून मिळणाऱ्या आपलेपणावर प्रेम करत असतो. या सतत बदलणाऱ्या जगात मनाला फक्त एक सुरक्षित जागा हवी असते, जिथे ते निर्धास्त विसावू शकेल. म्हणून एखादी व्यक्ती थोडं हसते, दोन गोड शब्द बोलते, काळजी घेते आणि मन तिथेच घर बांधतं. हळूहळू सवय लागते. सुरुवातीला आनंद, मग ओढ आणि शेवटी तोच आधार बनतो. पण आधार जर दुसऱ्यावर ठेवला तर भीती कायम सोबत राहते आणि तो दूर गेला की मन रिकामं पडतं. म्हणून लक्षात ठेव बाळा, सवय वाईट नाही, फक्त स्वतःला विसरणं वाईट आहे. कोणी असलं तर आनंद मान, नसलं तरी स्वतः उभा राहा, कारण शेवटी आयुष्यभर साथ देणारी एकच व्यक्ती असते आणि ती म्हणजे तू स्वतः. अशा नवनवीन हृदयाला स्पर्श करणारे स्वामी समर्थांचे संदेश ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि स्वामींच्या कृपेचा लाभ घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.